नमस्कार मी संतोष सुताराने आपण पाहतात सेल माझा चंदगड तालुक्यातील दौलत आथर्व कारखाना कार्यस्थळावर झालेल्या शेतकरी मेळाव्याप्रसंगी चेअरमन मानसिंग रॉयटे यांनी दौलतची मालमत्ता हडप करण्याविषयी गोप्यस्फोट केला होता त्या अनुषंगाने दौलतचे संचालक व ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाराव पाटील यांनी चंदगड येथील हॉटेल प्रणाम येथे पत्रकार परिषद घेतली मानसिंग खोरटे यांनी केलेले आरोप हे खोटे असून आपण दौलत साखर कारखाना व दौलत विशेष संस्थेच्या वतीने मानसिंग खरा यांच्यावर आब्र नुकसानीचे खटले दाखल करणार असल्याचे सांगितले या पत्रकार परिषदेला दौलतचे अध्यक्ष अशोक जाधव उपाध्यक्ष संजय पाटील संचालक वसंतराव निकम अशोक पाटील शिवाजी तुपारे उत्तम पाटील उपस्थित होते यावेळी गोपाळराव पाटील म्हणाले आता दौलत एकोणीसशे सत्तर साली त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला हलकर्नी साईटवर जमिनी घेतल्या दोनशे एक, एक एकर जमीन घेतली होती दौलत कारखाना चालू झाल्यानंतर दौलत म्हणजे चंदगड दौल तालुक्यामध्ये पॉलिटेक्निक काढायचं म्हणून त्यावेळेला सर्व पक्षीय लोकांनी मिटिंग घेतली होती त्या सर्व पक्षाचे लोक होते आणि दौलत संस्था म्हणून ही संस्था रजिस्टर केली आणि त्याच वेळेला दौलत कारखान्यानं वीस एकर जमीन ही सत्त नव्याण्णव वर्षाच्या करारानं दौलत विश्वसंस्थेला दिली त्यावेळेचे मला वाटतं माननीय शिक्षण संचालक कडूसाहेब यांच्याकडे ते पत्र नेऊन दिलं आणि त्याच वेळेला दौलत संस्थेचं पॉलिटेक्निक कॉलेजला मंजूर झाली आणि पॉलिटेक्निक कॉलेज एकोणीसशे त्र्याऐंशीपासून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत चालू झालं आणि काही कारणामुळं कॉलेज बंद पडल्यानंतर त्याच का दौलत विश्व संस्थेने आर्ट्स कॉमर्स आणि सायन्स ही शाखा चालू केल्या आणि आपल्या भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं गोरगरिबांना शिक्षण मिळावं या दृष्टिकोनातून प्रयत्न केले कारण त्यावेळेला चंदगड तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉलेज सिनियर कॉलेज नव्हतं गड इंग्लज बेळगाव किंवा कोल्हापूर या ठिकाणी शिक्षण घ्यावं लागत होतं त्यामुळं गोरगरीब मुलं शिक्षणापासून वंचित राहत होती मुली वंचित राहत होत्या परंतु हे कॉलेज झाल्यापासून या संस्थेमध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन तिथं पास झालेले आहेत आणि ही एकोणीसशे त्र्याऐंशी खाली जमीन दिलेली आहे आणि त्यावेळेला नव्यान वर्षाच्या करारानं दौलत विश्व संस्थेचे त्या म्हणजे चेअरमन किंवा कारखान्याचे चेअरमन नरसिंहराव पाटील साहेब असतो देत की त्यावेळेचे सर्व कुपेकर असतो देत खांडेकर साहेब असू देत व वि पी देसाई असू देत बाबा असोक या सर्व संचालकांनी म्हणून नव्याण्णव वर्षाच्या करारानं जमीन दिलेली आहे वीस वर्षाची वीस एक्करच फक्त जमीन दिलेल्या आहे परंतु त्यानं म्हणताना चाळीस एक्कर जमीन हाडप केली त्यात हाडप कुणाच्या कुणाच्या ना व्यक्तीच्या नावानं नसून ना संस्थेनं संस्थेला ही जमीन दिलेली आहे या जमिनीच्या संदर्भात तीस दोन हजार अकरा साली वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये दौलत विश्वस संस्थेच्या माध्यमातून इंजिनिअरिंग कॉलेज किंवा मेडिकल कॉलेज त्यावेळेला वाट होती की, की दौलत संस्थेच्या नावान जमीन पाहिजेत म्हणून त्यावेळेला आम्ही दौलत वार्षिक सभेनं मंजुरी दिलेली होती की अशी दौलत कारखान्याला जी वीस अक्के जागा दिलेली आहे ती दौलत विश्वास संस्थेच्या नावानं करण्याबद्दल ठरव झालं परंतु दोन हजार अकरानंतर कारखानाच आणि सगळंच बंद असल्यामुळं ते तसंच राहून गेलं आणि हे था दोन हजार एकोणीसपासून चालू झाल्यानंतर कॉलेजलाही पण चांगल्या प्रकारचं नाव रूप आलं त्याला मानांकन मिळालं आणि आता नवीन मग याप्रमाणे जर शासनाच्या आणि विद्यापीठाच्या अटी होते की संस्थेच्या नावानं जमीन असेल तरच तुम्हाला इथून प प्रत्येकाच्या जमिनी आम्ही तुम्हाला देऊ म्हणून आम्ही भोगवता होतो एकोणीसशे त्र्याऐंशीपासून तीच जमीन आम्ही पत्राप्रमाणे याला दौलत विसोबत संस्थेच्या नावाने केलेली आणि आम्हाला करार पण करून नावावर येत नाही नंतर त्याला स्टॅम्प ड्युटी पण शेहेचाळीस लाख रुपये होते पण तो शेहेचाळीस लाख रुपये स्टॅम्प ड्युटी आता कॉलेजकडे नाही म्हणून पत्र म्हणून आम्ही ही केलेली आहे आणि ही काय हडप केलेली जमीन आहे कारखान्याच्या विश्वसंस्थेच्या नावानं असलेली जमीन आम्ही फक्त याच्यासाठी केलेली आहे मगाशी खुलासा केला होता त्यांचाच एक माणूस माझ्याकडं आला होता दोन तीन वेळा आला होता त्यांना विचारलं मी कसं काय चाललं आहे काम साहेब काय नाही हो हुकुमशाही हिटलरशाही पद्धतीनं काम असते आणि कुणाचं कुणाला ऐकत नाहीत आणि समजून घेत नाहीत मग माझ्याकडे मला आवडतं महिन्यापूर्वी गेले की वीस दिवस झाले असतील तो माणूस माझ्याकडे भेटायला आला आणि भेटायला आल्यानंतर त्यांच्याबरोबरसुद्धा लोक होते मग मी त्यांना गमतीनं म्हटलं की काय म्हणतात तुमचे हिटलर साहेब म्हटलं असंच म्हटलं आणि याचबद्दल पुष्टी द्यायचं म्हटलं तर संचालकांना कुठल्या मान नाही किंवा त्यांना हे कुठल्याही प्रकारची वागणूक चांगल्या प्रकारची देत नाहीत कामगारांना देत नाहीत कामगारांना काम बंदूक पिस्तूल दाखवून धाक दाखवून त्यांना बोलतात त्यांच्या आईबाईवरून शिव्या घालतात शेतकऱ्यांना त्रास देतात खरं वस्तू एक आता सांगतो की शांताराम पाटील आमचे मागचे आपल्या तालुक्याचे माझे सभापती त्यांनी जाब विचारायला म्हणून त्याच्याकडे गेले होते त्यांना गेटच्या बाहेर हाकलून गाठलं आता ते जवळ आहेत त्याचा भाग सोडून द्या परंतु त्यांना गेटच्या बाहेर हाकलून म्हटलं त्याचप्रमाणे शिवणगेकर सर म्हणून आहेत त्यांना ट्रॅक त्यांची ट्रक अडवली त्यांच्या हात गाठले त्यांना वाटेल ते बोलले प्रत्येक लोकांना वाटेल ते बोललेले आहेत आणि खरं वास्तविक सभासदांना चांगल्या प्रकारचं बोलून त्यांना समजूत घालून द्यायला पाहिजेत परंतु हुकुमशाही पद्धतीनं मी क हम करो कायदा अशा पद्धतीनं ते वागत असतील तर त्या पद्धतीनं त्यांच्याच माणसानं सांगितलं मी माझ्या तोंडातून शब्द गेलेला आहे एवढं आवाज उठून उठून मी दमलो कारण माझी काही चूक नसताना मी लोकशाही पद्धतीनं निवडणुकीत कारखाना दोन हजार एक गेलो <coughs> परंतु दुर्दैवानं कारखाना बाहेर ऊस घालण्याची पद्धत सुरू झाली कारखाना बंद पडला त्यानंतर आपण समन्वयाने सगळ्यांनी मिळून एकत्रित कारखाना चालवण्याच्या दृष्टिकोन आपण प्रयत्न झाला तिथंही यश झालं नाही परंतु ऊस बाहेर गेल्यामुळं मावा पडल्यामुळं साखरेचे दर घसरल्यामुळं आणि शेतकरी संघटनेची आंदोलनं हे असल्यामुळं साखरेच्या किमतीपेक्षा ऊसाचा जा दर जास्त असल्यामुळं कारखान्यावर कर्ज झाला आणि दुसरं सांगायचं म्हणजे एक्सपान्शन आणि पार्टिकल बोर्ड जो घेतली प्रोजेक्ट त्यामुळं व्याजाच्या भुर्दंडातच आमचा कारखाना अडचणीत गेला आणि कारखाना दुर्दैवानं म्हणण्यापेक्षा दोन हजार नऊला आम्ही निवडणुकीला उभा होतो तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं मला मला चांगल्या प्रकारची मतं मिळाली परंतु काही लोक त्यावेळेला मला जास्त मतं मिळाल्यामुळं माझ्यावर कुरवड्या करण्याचं काम केलं आणि त्यामुळं कारखाना बंद पडण्याची भूमिका काही लोकांनी घेतली के डी सी बँकेनं आम्हाला अकरा कोटी हंगामी कर्ज मंजूर असताना राजकारण्याच्या ह्याच्यामुळं पूर्व हंगामी कर्ज आम्हाला त्यावेळेला दिलं नाही जर त्यावेळेला पूर्व हंगामी कर्ज दिलं असतं तर आम्ही कारखाना एक महिना अगोदर चालू केला असता परंतु दुर्दैवानं आम्ही कुठनंतरी क्रिया ते करून आम्ही कारखाना एक महिना लेट चालू झाला आणि एक महिना लेट चालू झाल्यानंतर खरं वास्तविक दहा कोटीसाठी कारखाना हा के डी सी बँकेनं ताब्यात घेतला ते आमचं नशीब परंतु अशा पद्धतीनं कारखान्यात आणि आम्ही काहीतरी करायला गेलो तर काही लोक म्हटले असते की गोपाळरावची ज्या आहे गोपाळरावालाच कारखाना चालू करायचा नाही अशा पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केलं असतं आणि कामगारांची बाजू घेतली तर साहेब काय म्हणतात की तुम्ही राजेश पाटलाचा ऐकून तुम्ही हे करायला कारखाना बंद पडायला गेला कामगारांच्या बाबतीत काही बोलायचं नाही म्हटलं तर कामगार म्हणतात की गोपाळराव पाटलाची भागीदारी इथं आहे साहेब म्हणजे तुमच्या कानावर असेल मी माझी भागीदारी अशा पद्धतीनं आहे म्हणून लोकच कामगार बोलत होते त्यामुळं माझी खरं परिस्थिती एकदम अशी बिकट झाली होती काय बोलायचं आणि काय बोलू नये त्यामुळं हा कारखाना चालावा हीच भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि कारखाना अजूनही आमचं कारखाना बंद पडावा ही भूमिका नाही त्यांनी कारखाना चांगल्या चालावा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा दर द्यावा कामगारांना त्यांना न्याय द्यावा एवढीच आमची भूमिका शेतकऱ्यांच्या बिलासंदर्भात दोन हजार दहा अकरामध्ये जे तासगावकरणी का गळीत हंगाम चालू केला होता त्यावेळेची साखर जप्त केल्यामुळं की बावीस कोटी तीस लाख रुपये त्यांची एफ आर पी देणं आहे की कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला अथर्व ट्रेडर्स यांना कारखाना चालू करायला दिला आणि एकशे बासष्ट कोटी ज्या लायबिलिटी त्यांनी स्वीकारल्या त्यामध्ये बावीस कोटी तीस लाख या लायबिलिटी त्या स्वीकार स्वीकारलेल्या आहेत त्या लायबिलिटी के बँकेनं करामध्ये काय घटलेलं आहे की के बँकेचे जसे हप्ते तुम्ही थेड करताय सायमल जिनेसली म्हणजे त्याचबरोबर शेतकऱ्यांचे पैसे पण त्यांनी द्यायला पाहिजे असे अट घातलेले आहेत मग ती त्या बाबतीत आम्ही एक वर्ष दोन वर्षे थांबलो कारखाना व्यवस्थित चालू देत ह्या ते थांबलो परंतु त्यानंतर आम्ही त्यांना पत्र दिलं त्यांच्याबरोबर चर्चा केली परंतु ते कुठल्याच गोष्टीला साथ द्यायला तयार नाही त्यामुळे हे झालं का त्या कराराप्रमाणे जर कारवाई चालू झाली असती तर कोण तक्रार करायचा प्रश्नच नसतो कारवाई खरं असतो कराराचा भंग झालेला आहे त्यात शेतकऱ्यांना न्याय मिळाला आहे दहा बारा वर्ष झाली शेतकऱ्यांनी ऊस गाठल्या परंतु शेतकऱ्यांना बिल मिळत नाही तर त्या दृष्टिकोनातून कारवाई त्यांनी कराराप्रमाणे त्यांनी हे पूर्तता केली नाही त्यामुळंच आम्ही पत्र दिली साखर आईतला कळवलं किडीची बँकेला कळवलं मग त्यांना इच्छा असेल आणि कोण राजकारणात ओढत असतील तर जायला हरकत नाही कारण प्रत्येकाला अधिकार असतो निवडणुकीत राहायचा विधानसभेला राहायचा लोकसभेला राहायचा कारण विद विधानसभेला कुठल्याही यातनं उभारत राहिले आणि मी मगाशी काम सांगितलं कामगारातनं मी कामगार झालो कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी माझे प्रयत्न राहतील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळायला पाहिजेत शेतकऱ्यांना इथून पुढं जा योग्य पद्धतीनं त्यांचा मोबदला मिळायला पाहिजे आणि तोडणी वाहतूक असतील किंवा त्याच्यावरतीच आम्ही त्यांच्याबरोबर राहणार आरोप आता तू परवा केलेच <coughs> त्या आरोप करायला कोणाला हे नाही पण तू ती काय ते सांगावी नाही कुणाचे बाहेर गेलेत काय केलेत गे हे सांगाव नाही संचार <coughs> लग्ना का, देत <coughs> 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 नाही तुम्ही सांगायला पाठला केली आमचं जो माझा पक्ष होतोय दरवर्षी आम्ही कारखान्याला ऊस हलत असतोय कितीतरी वेळा जे प्रयत्न केले सगळ्या अधिकाऱ्यांना म्हटलं या यावर्षी टोळी आम्हाला दिलेली नाही मी आज हळदी शुगर फॅक्टरीची टोळी स्वतः आणून तिला जेवण खावून एक महिना त्याला सामावून तोडणी वाहतूक न्यू यंत्रण असल्यामुळं ऊस बाहेर जातो कमीत कमी मोठ्या शेतकऱ्यांना तरी त्यांनी धरून या तो तोडणी वाहतूक यंत्रणाच्या त्या भागामध्ये संचालकांना आता मान नाही त्यांना अधिकार नाही हे झालं परंतु तुमच्याकडे जे लोक आहेत आता तुम्ही सल्लागार म्हणून भेटला किंवा काय म्हणून घेतले किंवा तुम्हाला सल्ला देतो त्यांचे ते ऊस इथे येतात काय त्याबद्दल त्यांनी जरा बोलावं नाही आमचा हा दोन हजार अकराचा विषय मेडिकल कॉलेजचा आताचा विषय नाही आहे कारण दोन हजार अकराचा आहे आता त्यांनी मेडिकल कॉलेज काढतो म्हणत असतील तर आमची काय अडचण नाही भागातल्या मुलांची सोय होत असेल तर काय अडचण नाही तुम्ही आता त्यांना कोणतं आव्हान करणार आहात मी आव्हान कोणाला करत नाही फक्त शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचे त्यांची दिनेती द्यावी शेत कामगारांना चांगली वागणूक द्यावी त्यांचे पैसे त्याच्याशी करार करून योग्य म्हणजे सामंजस्यपणानं काम करावं एवढंच आहे